बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
Bye bye Ovi, bye bye.
दैत्यांच्या रक्षिता दोधी नमो नमो.
हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळी सकाळी मम्मीची इकडे छान देवपूजा चालू आहे. सकाळी उठलं की लवकर फ्रेश होऊन मम्मी आधी देवपूजा करून घेतात व त्यात तर आज खूप स्पेशल आणि पवित्र दिवस आहे, कारण आज आहे महाशिवरात्री आणि त्यासाठीच आम्ही इकडे शिवलिंग पूजन देखील करून घेत आहोत. आणि हो, आमच्यासोबत आज ओवी देखील खूपच लवकर उठलेली आहे आणि तिचं देखील मी आत्ता आवरून घेत आहे, कारण खाली देखील सोसायटीतील मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त पूजा व अभिषेक चालू आहे आणि आम्हाला तिकडे देखील दर्शनासाठी जायचं आहे. त्यासाठी ओवीला मी सकाळ सकाळी इकडे आंघोळ घालून घेतलेली आहे आणि मी तिचंच आवरत आहे, कारण ओवीला देखील खाली मंदिरात दर्शनासाठी घेऊन जायचं आहे. आणि हो, ओवीचं आवरायला घेतलं की ओवीला कळून चुकतं की हे आपल्याला कुठेतरी बाहेर घेऊन जात आहेत, म्हणून ओवी प्रचंड खुश असते. तर इकडे मम्मीची पूजा देखील करून झालेली आहे. मला देखील आता शिवलिंग पूजन करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर खाली मंदिरामध्ये पूजेसाठी जाण्याची तयारी देखील मी इकडे करत आहे. तर आज महाशिवरात्री, शिवशंकराच्या या विशेष दिवशी लोक विविध पद्धतीने उपासना करतात. महाशिवरात्री शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणून ओळखली जाते. एका मान्यतेनुसार भगवान शिव आणि देवी सती यांचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. ही कथा पुराणांमध्ये सांगितलेली आहे आणि त्यामुळेच महाशिवरात्री हा विशेष प्रसंग म्हणून साजरी केली जाते. तर घरातली पूजा आवरून झाल्यानंतर आम्ही इकडे खाली मंदिरात आलेलो आहोत आणि ही आहे माझी फ्रेंड अनुजा, ज्यांची इकडे पूजा चालू आहे. शिवलिंग पूजन आणि अभिषेक इकडे चालू आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण इथे थांबलेलो आहोत.
नमो नीलशेषधारी यज्ञोपति यज्ञोपतीत धारका नमो ऐच्यते धावताय नमः देवताय नमः. सर्व संसार बंधन मोक्षशास्त्रा भवा भवा रुद्रा नमो नमः. जगत पालन विश्वपती विश्वनाथा नमो नमः. सज्जन तरुणी धनुष्य ते रुद्रातया नमो नमः. शस्त्रांच्या रक्षिता दोधी नमो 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 नमः. सारथी रूपी आतुनाथी अजिंक्य रूपी नमो नमः. तसेच नमन वामना बटू रूपा नमो नमः. नमो प्रचंड देहधारी दीर्घ स्थूल तनुधरा सर्व गुण तैसे ऐसा रूपा देवताय नमः.
तर इकडे अभिषेक होत आलेला आहे. सर्वजण इथे अभिषेक करण्यासाठी आले होते, त्यामुळे आता इथे खूप गर्दी देखील झालेली आहे. म्हटलं तोपर्यंत वरती जाऊन घरातली कामं जे बाकी राहिलेली आहेत ते देखील आवरून घेऊन पूजेसाठी वापस येता येईल, कारण ऑलरेडी इथे खूप जण वेटिंगवर थांबलेले आहेत पूजा करण्यासाठी. तर मी इकडे खालून येतानाच काही फ्रेश रताळी देखील घेऊन आलेले आहे आणि मी आता इकडे फराळ बनवायची तयारी करत आहे, कारण हे सगळं आवरून पुन्हा मला खाली पूजेसाठी देखील जायचं आहे की I hope तोपर्यंत थोडीशी गर्दी देखील कमी होईल. तर मला आज जास्त काही बनवायचं नाही आहे, कारण महाशिवरात्रीचा उपवास सर्वांनीच धरलेला आहे, त्यामुळे जे काही असेल ते फराळच बनवायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही स्वयंपाक आज बनवायचा नाही आहे. तर इकडे मी आज फराळासाठी रताळ्याचे गोड काप आणि साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. तसं तर रताळ्याचा गोड शिरा किंवा थालीपीठ देखील खायला खूप छान लागतं, पण शॉर्टमध्ये होईल आणि सर्वांनाच आवडतात असे रताळ्याचे गोड काप मी बनवत आहे. तर इकडे मी रताळ्याचे थोडेसे जाडच काप केलेले आहेत, कारण रताळे हे खूप लवकर शिजतात आणि ते जास्त गाळ होऊ नयेत म्हणून मी असे जाड कापच बनवते. तर इकडे मी थोडंसं तेल यूज करूनच रताळी शिजवून घेत आहे, कारण आमच्या होऊंना तूप अजिबात आवडत नाही, त्यामुळे तुपातले रताळी देखील खूप छान होतात, पण यांना आवडत नसल्यामुळे मी इकडे थोडंसं तेल यूज करूनच ते शिजवून घेते. तर इकडे रताळ्याचे काप देखील बनवून झालेले आहेत, पण मी हातोहात लगेच साबुदाण्याची खिचडी पण बनवून घेणार आहे, कारण ओवी देखील आता झोपलेली आहे आणि ती उठायच्या आत सगळं किचनमधलं एकदा आवरून झालं की म्हणजे आवरून खाली देखील जायचे, पूजा देखील करायची आहे. आणि हो, खरंच ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे की आमच्या सोसायटीमध्ये खाली गणपतीचं आणि महादेवाचं मंदिर बनवलेलं आहे, ज्यामुळे आम्हा सर्वांना हरतालिकेचा उपवास असो किंवा श्रावण महिन्यातले सोमवार, तर पूजेसाठी दुसरीकडे कुठे बाहेर जायची गरज नाही पडणार. तर फायनली माझं इकडे सगळं किचनमधलं आवरून झालेलं आहे, खिचडी देखील बनवलेली आहे आणि ओवी पण झोपेतून उठली, मम्मी तिचं आवरत आहेत आणि मी देखील आता रेडी होणार आहे खाली पूजेसाठी जाण्यासाठी. तर फायनली माझं इकडे सगळं आवरून झाल्यानंतर मी अशी छानशी तयार झाली आहे. मी व्हाईट कलरची साडी घातली आणि ही जी साडी आहे ती माझी खूप जुनी साडी आहे आणि मी लास्ट टाईम हरतालिकेच्या पूजेलाच ही साडी घातली होती, त्यानंतर मी आज घालते.
आणि
तर इकडे मी आ-, पूजेसाठी आलेली आहे खाली. असं म्हणतात की महाशिवरात्री भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या लग्नाशी संबंधित आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने भगवान शिवच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि देवी पार्वतीच्या तपस्येने प्रभावित होऊन भगवान शिवांनी त्यांना भेट दिली आणि देवी पार्वतीच्या आग्रहाखातर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांच्याशी विवाह केला. या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह झाल्यामुळे महाशिवरात्र हा विवाहोत्सव म्हणून साजरा केला जातो.
हात जोडा, हात जोडा.
तर छानपैकी ओवीचं देखील दर्शन झालेलं आहे आणि आम्ही दोघींनी देखील छान पूजा करून घेतलेली आहे. थोडंसं लेट आल्यामुळे गर्दी देखील काहीच नव्हती. जय बाप्पा केला पप्पा ओवीनी, जय बाप्पा कुठे केला जय बाप्पा. हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही आता पाहिलंच आहे की मी आता जस्ट पूजा करून खालून आलेली आहे. ॲक्च्युली मी थोडंसं लेटच गेले होते, कारण सोसायटीमध्ये सकाळी मी जेव्हा खाली गेले होते तेव्हा अभिषेक चालू होता, त्यामुळे मग मी वरती येऊन घरातली सगळी कामं आवरून घेतली, घरातली पूजा वगैरे सकाळीच करून घेतली होती. तर मी आत्ता जस्ट पूजा करून वरती आलेली आहे. आज थोडंसं मी ब्लॉगिंग केलेली नाही आहे, जस्ट सकाळपासून शूटच करते, कारण की ब्लॉगिंग करण्यासाठी सिरियसली टाईम नाही भेटला. तर जस्ट आता पूजा वगैरे झालेली आहे, पण अजून फराळ देखील बाकी आहे, फराळ देखील आता करायचा आहे. आणि इव्हिनिंगला अजून खाली जायचं आहे, कारण की सोसायटीमध्ये खाली भजन वगैरे असे कार्यक्रम ठेवलेले आहेत, तर तिथे देखील जायचं आहे इव्हिनिंगला. आणि लास्ट इयर ना आम्ही वाघेश्वर म्हणून चरोलीमध्ये मंदिर आहे तिथे गेलो होतो, पण आता सोसायटीमध्ये खूप छान असे महादेवाची पिंड बसवलेली आहे, त्यामुळे ह्या वर्षी कुठं जायची गरज नाही पडली. तर चला ठीक आहे, हा ब्लॉग तुम्ही पाहत राहा, कारण मी इव्हिनिंगला देखील खाली गेल्यानंतर तिथलं शूटिंग करणारच आहे. बघा ओवीनी मी अशी मॅचिंग केली छान छान. पप्पाला बाय करा, चला आम्ही भूल चाललो, करा बाय पप्पाला, Bye bye.
Bye bye Ovi.
<laughs> कसं असते. तर खाली जाण्यासाठी ओवी मी तयार झालेलो आहोत. इकडे मम्मीचं देखील आवरलेलं आहे, पण माझी जी फ्रेंड आहे जी माझ्याच फ्लोअर राहते ती येते, त्यासाठी आम्ही तिचा वेट करतो. तोपर्यंत तिकडे मम्मीचं आणि ओवीचं असं फोटोशूट चालू आहे.
ओवी बाहेर चालली.
बाय
Bye bye Ovi, bye bye.
चला म्हणा पप्पाला.
वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. हर हर महादेव. नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, खान सार रानमाळाच, खान सार रानमाळाच, उगीच कशाला चाकून बघायचं, उगीच कशाला चाकून बघायचं, पैशा विना घेन बाई ग, पैशा विना घेन बाई, बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो ग, थांबू नका बायानो बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, शपथ बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. महानंदेची वेडी माया, महानंदेची वेडी माया, आपण सारे पडू त्यांच्या पाया, आपण सारे पडू त्यांच्या पाया, देवाली होऊ ग बाई, देवाली होऊ ग बाई, करू त्याची प्रार्थना ग, करू त्याची प्रार्थना बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजार.